विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सकाळी 11:30 वाजता पंतप्रधान वाराणसी इथं मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांचं स्वागत करतील. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय चर्चाही होणार आहे. या चर्चेत उभय देशातल्या सहकार्याच्या विविध विषयांवर व्यापक चर्चा होईल, ज्यात आरोग्य, शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान, ऊर्जा आणि पायाभूत सुविधा यासह डिजिटल सार्वजनिक सुविधा आणि नील अर्थव्यवस्थेवरही चर्चेत भर राहील. भारताच्या महासागर या प्रकल्पात मॉरिशस महत्त्वाचा भागीदार आहे. वाराणसी इथं होणाऱ्या दोनही देशांच्या शिखर परिषदेत समृद्धी आणि शाश्वततेच्या एकत्रित प्रवासावर चर्चा होईल. वाराणसी शिखर परिषद भारत आणि मॉरिशसच्या परस्पर समृद्धी, शाश्वत विकास आणि सुरक्षित आणि सर्वसमावेशक भविष्याच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. त्यानंतर पंतप्रधान दुपारी उत्तराखंडची राजधानी डेहराडून इथं जातील. उत्तराखंडमध्ये झालेल्या पूर परिस्थितीचीही पंतप्रधान पाहणी करतील आणि त्यानंतर उच्चस्तरीय बैठकीत नुकसानीची माहिती घेतील. मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र राम.